हॅलो फ्रेंड्स, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. समर्थ म्हणतात, उद्याची काळजी करू नका. ज्या देवाने आजपर्यंत सांभाळले तो उद्याही सांभाळेल. कोणत्याही गोष्टीसाठी मी समर्थ आहे असे म्हणण्यापेक्षा स्वामी समर्थ आहेत असे म्हणा आणि मग बघा स्वामी तुमचे काम कसे पूर्णत्वास नेतात. स्वामींचे नाव मुखात असले की कितीही मोठी संकट आले तर त्याच्यावर मात होतेच. ही स्वामी नामांची ताकद आहे. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव माझ्यावर. दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय मी पहिला दरवाजा बंद करत नाही. स्वामी म्हणतात, का एवढा चिंता करतोस? मी असताना फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर. माझे नामस्मरण कर. मी तुझ्याच जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.